Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कानेगावात 144 कलम लागू असे असताना हरिनाम सप्ताहास परवाना कुणी दिला व का दिला? परवाना नसेल तर 144 कलम जमावबंदीचे उल्लंघन केल्याप्रकरणी सप्ताहात सहभागी हजारो लोकांवर गुन्हे दाखल का केले नाही? जात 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 जी मनातून नाही जात, हजारो वर्ष जिने केला घातपात, तीच काही जात. जात गावात आडवी आली, जात नावात आडवी आली, जात देवात आडवी आली, देवा घेवात आडवी आली, अशी ही जात तिनेच तर केला रक्तपात, अशी ही जात जी मनातून नाही जात, असंच म्हणायची वेळ कानेगावातील दलित समाजावर आली आहे. कलम 144 फक्त दलित समाजासाठीच लागू आहे काय? गावातील हजारो लोक एकत्रित येत सप्ताह चालू आहे, तिथे 144 लागू नाही का? कानेगावातील अंकुश गायकवाड समाज मंदिरासाठी शहीद झाला, पण समाज मंदिराचा प्रश्न सुटला नाही. आणखी किती दलित युवकांचे जीव घेणार? दलित समाजातील जनतेने केला प्रश्न उपस्थित. उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील कानेगाव या गावामध्ये दलित समाजाच्या समाज मंदिरासाठी गेल्या 5 ते 6 वर्षापासून वाद सुरू आहे. या समाज मंदिरासाठी अंकुश गायकवाड या तरुणास आपला जीव 28 एप्रिल रोजी गमवावा लागला. तेव्हापासून 29 एप्रिल संपूर्ण कानेगावात भारतीय दंडविधान कलम 144 जमावबंदी लागू करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. आजतागायत कानेगावात जमावबंदी आदेश 144 लागू असून काल दिनांक 4 सप्टेंबर 2022 रोजी परत गावातील जनतेने जमावबंदीचे उल्लंघन केले. 144 कलम गावात लागू असताना देखील गावात सार्वजनिक सप्ताह परवाना कसा मिळाला? जर परवाना नसेल तर 144चे उल्लंघन केल्याप्रकरणी गावातील हजारो जमाव एकत्रित आला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. गावातील विशिष्ट समाजातील लोक एकत्र येऊन हजारोंच्या संख्येने एकत्र जमतात व हरिनाम सप्ताह साजरा करतात. म्हणून गावातील दलित समाजातील काही महिला व पुरुष एकत्रित येत ज्या समाज मंदिरात अंकुश गायकवाड शहीद झाला त्या समाज मंदिराची साफसफाई करून शांततेत वंदना घेऊन हे बांधव घरी परतले असताना गावातील गावगुंड जातीयवादी लोक एकत्र येऊन समाज मंदिरात लावलेला ध्वज झेंडा काढून फेकला. गावात सप्ताह साजरा केला जाऊ शकतो, पण वंदना घेतली जाऊ शकत नाही, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, लोहारा पोलीस स्टेशनचे काकडे हे माईकमध्ये कलम 144 संदर्भात बोलत आहेत, पण लोभे नावाचा व्यक्ती काकडे यांना उलट सुलट बोलून प्रश्न करतोय.
यावरून गावात सर्वजण समाजातील वर्चस्व दिसून येते. 144चे उल्लंघन केल्याप्रकरणी दोन्ही समाजातील जनतेवर गुन्हे दाखल व्हायला हवे होते. कानेगावातील लोभी व्यक्ती पोलीस अधिकारी यांना बोलतोय, त्याने दलित महिलांना व पुरुषांना खालच्या थराला जाऊन शिवीगाळ केल्याप्रकरणी अटक करायला हवी होती. 144 जमावबंदी लागू असताना गावात सप्ताह बसवला, त्या ठिकाणी हजारो लोक, महिला, पुरुष एकत्रित आलेले आपणास पाहायला मिळतात. या प्रत्येकावर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता. पोलीस संरक्षण असताना समाज मंदिरातील ध्वज काढून फेकला, या सर्वांवरती देखील 144 जमावबंदी ॲट्रॉसिटी ॲक्ट अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करायला हवा होता, परंतु तसे होताना दिसत नाही. आज कानेगावातील दलित समाजातील भीमसैनिक व महिला या समाज मंदिरात गेल्या असताना समाज मंदिर परिसरात संरक्षणासाठी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी समाज मंदिरासमोर मारहाण केली. एक पोलीस कर्मचारी दलित महिलांना खालच्या स्तरावर जाऊन बोलताना दिसतोय, तर हातामध्ये बांबू घेऊन दलित तरुणास तो बांबू दाखवत बोलत आहे. 5 ते 7 वर्षांपासून या समाज मंदिराचा वाद सुरू असून अंकुश गायकवाड या तरुणाने बलिदान दिले. आणखी किती परीक्षा पाहणार, आणखी किती दलित तरुणांचे जीव तुम्ही घेणार, असा प्रश्न आता दलित समाज उपस्थित करत आहे. आम्हाला आमचे समाज मंदिर खुले करून द्या, याकरिता दलित समाजातील महिला व तरुण संघर्ष करताना पाहायला मिळत आहेत. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाणार नाही व प्रशासनाने वेळीच बंदोबस्त करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेणे गरजेचे आहे. आंबेडकरी चळवळीतील ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार तसेच युथ पॅन्थरचे Bhaisaheb Jadhav, Republican Party of India Fakira Brigade, Bhim Anna सामाजिक संघटना, भीम आर्मी, युवा भीमसेना या सर्व संघटनांनी पक्षांनी काने गावात भेट दिली असून गावातील समाज मंदिराचा प्रश्न अद्याप तरी सुटलेला नाही, उलट तो अधिक चिघळताना पाहायला मिळतोय. Vishwa 24 news, Atul Sonkamble, Osmanabad.
ते ना सगळ्याच करायचं गुन्हा, सगळ्याच करायचं, एकट्यावर करायचं, समजावर गुन्हा करायचं.
नाही. करतो आम्ही.
हा
असं आहे, मारायचं नाही ना तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगाला ना, मारायचं नाही ना. हा?
मग बोलायची भाषा कळते का?
तुम्ही गुन्हा करा, समजावर करा गुन्हा.
बोलायची भाषा कळते का त्याला? बोट दाखवून बोलता का तू पोलिसाला? तुला माहिती आहे ना कायदा कसा आहे ते? मग शिकलाच नाही शाळा तू थोडी तरी. मग नाही, आम्हाला काहीच कायदा माहित नाही ग माय, खरंच नाही माहिती कायदा.
बोलायला
अहो नीट सांगा तुम्ही समजावून.
बोलवून बनाव बाया.
हा आधीच आम्ही शांत आहे इथं.
चल, कोण गुन्हा दाखल करतो? चल.
तेच किती आहे आड मोठ बोलायला लागणार बाया.
आता ती कार्यकर्ता होता का तुम्ही? ती कार्यकर्ता जरा ताप दिला, तसं नसते करायचं.
ताप का काय ताप द्या ना हो?
आपले तुम्ही आले
ताप दिले काय ताप द्या ताप काय द्या नाही.
थोडं शांत घ्यायचं असतंय. सगळे आपलेच माणसं असते. घ्या.
आचारसंहिता होईल.
माझं ऐका, माझं ऐका.
साहेब
तुम्ही
आम्हाला राखाय बसवलं इथं.
आपल्याच माणसाला तसं करा
आणि त्यांची गावातून दिंड्या चालल्या तर त्यांना राखाय नाही, आम्हालाच बरं राखाय ठेवलं.
ही विषय आहे. ते पण साहेब लक्ष घ्या.
चला
तुमच्यामध्ये येताना साहेब लगे आले का बोला त्यांना. नाही नाही आहे का ए भैया,
मारू द्या की सगळ्याला मारू द्या.
मारायचं नाही, तसं करू नका साहेब.
हॅलो,
येतात काय मारायचं सांग मग. आपल्याच माणसं
लाईव्ह
कुठं बोलायला वाड्याला बोलायला तुला आलो हा तू हायच म्हण की जय भीमचा म्हणून
साहेब आले ना तेव्हा कसं तुम्ही तुम्हाला मी काय म्हणलो? बरं मी काय म्हणतो ऐकणार की नाही तुम्ही? ऐका
मित्रा
बोलायला तुला, ह्याला कशी बोला नाव दुसऱ्याला
शांत बोल.
कळतंय? कळाल्यावर कशाला करताय माणूस एवढं?
जाऊ साहेब आल्यावर या बोला तुम्ही.
अरे चाल मी कुठं न्यायचं आहे तिथं?
हो मावशी, हो मावशी, जावा साहेब आल्यावर या, त्यांना बोला.
तुम्ही काय म्हणालो का कारवाई करायचं? तुम्ही आता समाजावर करायचं आणि इथली तर आणि आम्ही तर तुम्हाला सांगतो, आम्ही आता आतापर्यंत बसत आलो.
हो साहेब आल्यावर त्यांना बोला. बरोबर तुमचं बरोबर, साहेबांना बोला म्हणतोय आल्यावर.
हा साहेब, आम्ही काय तर म्हणणार नाही, काय तर म्हणणार ते मारतो तुम्हाला बोल.
बरोबर आहे, मी सकाळपासून बोलतो साहेब आल्यावर बोला.
हा
तिकडं सांगतो मी, आरोप बोलू नका.
हो हो, राहू द्या, जाऊ द्या.
शिव्या दिला त्याचा वास तोंड बघू का?
सांगतो मी. आम्ही तुम्हाला सांगतो, आतापर्यंत आम्ही लय सहन केले, लय सहन केले. अहो, आमचं माणूस गेलं, पहिलं माणूस गेलं, परत काय माणूस गेला होता काय कोण?
काय कोण काय केलं नाही साहेब येऊ लागले, त्यांना बोला म्हणाला.
हा तिथे येऊन चिरकांडी अजून काय चिरकांडी करते?
मी कुठं पहिल्यापासून तेच म्हणाला की
अहो, पण तिथे येऊन चिरकांडी काय काम आहे त्याचं?
ऐका
किती किती मीटर अंतरावर लागू केलं?
सध्या सर्वच लागू आहे. हा, ठीक आहे.
बरं सर, माझा प्रश्न उत्तर द्या. ही ग्रामपंचायतीची वस्तू आहे, बरोबर आहे? माईक चालू राहते, मी बोलतो, माईकमध्ये बोलतो.
हां बोला, माईकमध्ये नाही बोलायचं.
ही ग्रामपंचायतीची वस्तू आहे, हां, ही वास्तू ग्रामपंचायतीची आहे.
हां,
ग्रामपंचायतीला लेटर दिले पोलीस स्टेशनला, ह्या ग्रामपंचायतीचं म्हणजे ह्या वास्तूचं संरक्षण करावं. मग आज काय केलं नाही तुम्ही?
आम्ही करणार ना कारवाई. जे काय काय बेकायदेशीर झालेलं आहे रीतसर कंप्लेन होईल.
कधी काय ह्याच्या अगोदर किती वेळ झाले सर? किती वेळेस असं बेकायदेशीर?
मी तुम्हाला सांगितलं ना, कारवाई होणार.
हां,
पुढं बोला आता, संपलं.
बरं पुढे सर एक मिनिट, ज्या दिवशी
जे काय ज्याने ज्याने बी बेकायदेशीरपणा वागलेलं आहे, 144 उल्लंघन केलेलं आहे, सर्वांवर गुन्हे होणार.
बरं सर एक मिनिट, ज्या दिवशी त्या मुलांना आत्महत्या इथं केलं तेव्हा तुमचं आज त्या विषयावरून सुरुवात करणार आम्ही.
हां, संपला विषय. हा, मागचा विषय ना आजचा विषय बोला. हां, काय विषय आम्ही ऐकून घेणार नाही, ते आमच्या हातातली गोष्ट नाही आहे.
त्या त्या टायमाला पोलीस प्रशासन नव्हतं का? हं.
इथं 144ला 144 बंधन आमच्यावर आहे आणि आम्हाला पुढं वाढवायचं नाहीये.
त्या टायमाला पोलीस प्रशासन नव्हतं का?
त्यामुळे तुम्ही सर्वांना सांगा. हं? ठीक आहे,
मग आज तुम्ही त्याच्यावर कारवाई करणार का नाही?
करणार ना.
कधी करणार? कधी करणार तुम्ही?
अहो, आमच्या 10 मिनिटात 10 गाड्या आहेत, त्या घरून उचलून येता तुम्ही, काय ना करता?
गावाची शांतता भंग कशामुळे झाली? हा, आमच्या गावातले बाकी
आम्ही जे काही कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे त्या कायद्याच्या उल्लंघनानुसार जो गुन्हा होतो त्या गुन्ह्याची कारवाई आम्ही करणार. संपला.
किती किती वेळात करणार?
तुम्ही आम्हाला असं सांगू शकता, आम्ही बी कायद्याची अंमलबजावणी करणारे माणसं आहोत.
हा, तुम्ही आहोत. मग ह्याच्या अगोदर जे प्रकार घडले ज्ञानेश्वर लोभे, ह्याच्या अगोदर जे प्रकार घडले मग त्याच्यावर का कारवाई केली सांगा?
तुमचं नाव काय? नाव सांगा. हा, तर केलेली आहे.
कधी केलं का?
प्रत्येक ह्याच्यावर कारवाई केलेली आहे.
आमच्या समाजाच्या माणसाने न काय करता त्यांना पटापटा उचलून नेता तुम्ही, का उचलून नेता तुम्ही?
प्रिव्हेंटिव्ह कारवाई केलेली आहे. प्रिव्हेंटिव्ह कारवाई केलेली आहे, कायद्यानुसार केलेली आहे. असं कोणाला विनाकारण उचललेलं नाही, विनाकारण उचललेलं नाही.
विनाकारण उचलले आमच्याला. तुम्ही त्या आत्महत्या केलेल्या प्रकरणाचं तुम्ही हे केलो का? चौकशी केली का त्याची?
केलेली आहे, सर्व चौकशी झालेली आहे.
मग ह्याच्यात तुम्ही गुन्हेगार आढळले का?
चौकशीनुसार
ह्यांनी हे जे लोक उचलले त्याच्यात गुन्हेगार.
ते मी सांगू शकत नाही. मी तपास केलेला आहे, तपासानुसार कारवाई केलेली आहे. ठीक आहे.
मग आज हे प्रकार का घडू दिलो?
आता आमची विनंती आहे, बस दुसऱ्या विषयाचं उत्तर मी देऊ शकत नाही.
आज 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 हा प्रकार का घडला
आजचा विषय आहे, तुम्ही 144 लागू केलेला आहे, तुम्ही जा, आमची विनंती आहे, तुम्ही निघून जाऊ, बस. हात जोडून विनंती करतो मी.
सर? आज विनंती करावं तुम्ही सकाळी का असं त्यांना बोलू ना?
हां,
तुमच्या प्रश्नाला ते येऊन मारते, मारले का नाही त्यांनी?
ज्यांनी केलं, अरे ज्यांनी केलं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई मी करणार, मी करणार, आम्ही करणार.
हा, शांतता भंग कोण करायला गावची? ह्याच्या अगोदर आम्ही आमचा किल्ला समाज आला होता का इथं?
तुम्ही परमिशन घेतली का?
कोण?
आज जी केलं तुम्ही 144ची परमिशन घेतली का?
हां, पाहिजे ते धार्मिक कार्य आहे साहेब, ते धार्मिक कार्य
आज जी समजा, हा, अरे 144 मध्ये कुठं एक्सेप्शन नसतं.
आज तर कुठे चालू आहे? लागू बंद झालं, 1 तारखेला बंद केलंय.
तुम्ही बंद करा.
31 तारखेपर्यंत होतं.
सगळं सांगा एक लागू केलंय म्हणून कधी अर्ज दिला ग्रामपंचायतला?
तो लागू केला, आम्ही अलाउन्स केलेला आहे, गाडीवरती अलाउन्स केलं, सगळीकडे अलाउन्स केलं.
लागू केलाय म्हणून ग्रामपंचायतला अर्ज दिलाय का आज? कधी कधी केलंय? कधी केलंय? कधी केलंय?
गाडीवर अनाऊन्स केलं नाही कधी?
आता केलंय.
कधीच केलं नाही गावात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.